तर मित्रांनो, आता आपण चाकणमध्ये आलेलो आहोत आणि मनोज जरांगे पाटलांनी आपल्याला सांगितलं होतं की आपला मुक्काम शिवनेरीवर राहणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की मराठा सैनिक किती जास्त संख्येने आलेला आहे. तर मित्रांनो, पहा, ही खूप समोर इथे समजा ट्रॅफिक जाम झालेला आहे. आणि मित्रांनो, आपण मागं पण पाहू शकता. मित्रांनो, जेवढी नजर जाईल तिथपर्यंत सर्व मराठा बांधव दिसत आहेत आपल्याला. मित्रांनो, मला तर वाटत आहे आपल्या भारतामध्ये सर्वात मोठी सभा हीच होणार आहे. समधी ट्रॅफिक जाम झाली आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि प्रत्येक गाडीवर मनोज जरांगे पाटील यांचा पोस्टर लागलेला आहे. बघू शकता मित्रांनो आपण, इथं सर्व जाम झालेलं आहे. मित्रांनो, आपापल्या साहित्य सकट मराठा बांधव येथे आलेले आहेत. आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपली नजर जाईल तिथपर्यंत मराठा बांधव आहेत फक्त. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन मनोज दादा जरांगे पाटील कूच यांनी मुंबईकडे हे केलेले आहे, रवाना झालेले आहेत. मित्रांनो, बघू शकता काही समाज बांधव मोटरसायकलीवर पण निघाले आहेत. मित्रांनो, सर्व ट्रॅफिक जाम झालेलं आहे इथे. अजून आपण शिवनेरी गडावर गेलो नाहीत, आता आपण सध्या चाकणमध्ये आहोत. बघू शकता मित्रांनो, किती लाखोच्या संख्येने मराठा बांधव मुंबईकडे निघाले आहेत. आता सरकार काय, सरकारच्या बापाला देखील मराठ्यांना आरक्षण द्यावंच लागेल. याला म्हणतात एक मराठा कोटी मराठा. मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या पण व्हिडिओ सांगितलं होतं, मराठे कधी एकजूट होत नाहीत आणि झाले तर मोजता येत नाही. मित्रांनो, पहा, आपण पाहू शकता प्रत्येक ठिकाणी मराठी बांधवाकरता चहा नाश्त्याची व्यवस्था झालेली आहे. बघा मित्रांनो, मनोज दादा जरांगे पाटलांच्या एका आदेशावरून आपण सर्व बघू शकता, हे पहा, चहाची याची व्यवस्था झालेली आहे.
मित्र तो मराठा आता नाही नाही म्हणलं कमीत कमी तरी 8 ते 9 कोटी येण्याची शक्यता दिसते मला, कारण मित्रांनो चाकण बसून ट्रॅफिक जाम झालेला आहे. आता तरी आपण मुंबईत पोहोचलो पण नाही. मित्रांनो, आणि प्रत्येक गाडीवर मनोज दादा जरांगे पाटलांचे पोस्टर लागलेले आहेत. बघू शकता मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था मराठी बांधवांनी आपल्या मराठा समाजाकरता केलेली आहे. बघू शकता मित्रांनो.